नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. मराठी बिग बॉस सीझन सहा कुठेतरी अपेक्षा भंग होताना सरळ दिसत आहे. म्हणजे ज्या अपेक्षेने म्हणजे मागचं सीझन एवढं गाजलं, टी आर पीमध्ये म्हणा, भाऊचा धक्का म्हणा, स्पर्धक म्हणा, अत्यंत कडक असं हे मागचं सीझन होतं. परंतु हे सीझन अपेक्षा भंग करताना कुठेतरी दिसतंय आणि त्यामुळेच जी चर्चा रंगती सध्या ती म्हणजे वाईल्ड कार्ड एंट्री या बिग बॉसला तारणार का, नवीन एंट्री होणार अशी शक्यता वर्तवली जाते. नक्की शंभर टक्के होणारच आहे वाईल्ड कार्ड एंट्री, पण कोण कोण येणार यावर नक्कीच आपण चर्चा करूया. दोन तीन नावं समोर येताना दिसत आहे आणि हे जे पाण्यामध्ये बुडणं आता थोडंच बाकी आहे असं दिसतंय बिग बॉस सीझन सहा, त्याला तारतं का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. नक्कीच त्यावर चर्चा करूया, परंतु अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. आता कोण कोण स्पर्धक आलेले आहे यावर भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, भरपूर चेहरे तुमच्या डोळ्यासमोर नक्कीच आहे, त्यावर आपण नक्कीच बोलणार नाही. सरळ सरळ कोण आतापर्यंत घराबाहेर गेलेलं आहे त्यावर चर्चा करूया. तर पहिली गोष्ट नक्कीच सोनाली राऊत ही घराबाहेर गेली, त्यानंतर राधा पाटील ही सुद्धा घराबाहेर गेली आणि आता जर आपण पाहिलं तर कमी वोट मिळाले म्हणून नाही, तर असे काही शब्द वापरले, असे काही वाक्य वापरले आणि त्यामुळेच घराबाहेर जावं लागलं तिला. अर्थात दिव्या शिंदे जीवे मारण्याची धमकी एक प्रकारे तिने दिली होती शोमध्ये आणि तिला यामुळे घराबाहेर काढण्यात आलेलं आहे. तर तीन स्पर्धक आतापर्यंत घराबाहेर गेलेले आहेत, परंतु जी चर्चा सध्या रंगतीये की बिग बॉस मराठी सीझन सहा हे टी आर पीमध्ये कमी पडत आहे, जे मागचं सीझन गाजलं होतं त्या तुलनेत हे कमी आहे आणि त्यामुळे आता नक्कीच नवीन वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. दोन ते तीन नावं समोर येताना दिसत आहे. तर वळूया आपल्या पहिल्या स्पर्धकाकडे स्पर्धकाकडे वाईल्ड कार्ड स्पर्धकाकडे. तर पहिलं स्पर्धक आहे राखी सावंत. भरपूर चर्चा होती सध्या, कारण टी आर पी कमी होताना दिसते आणि कुठेतरी बूस्ट करताना राखी सावंत आपल्याला नक्कीच दिसू शकते. तिनं पहिली गोष्ट तर हिंदी बिग बॉस सुद्धा केलेलं आहे, फक्त केलेलंच नाही गाजवलेलं आहे. अत्यंत कडक ती हिंदी बिग बॉस खेळली होती. त्यानंतर जर बघितलं तर मराठी बिग बॉस तिनं सुद्धा गाजवलेलं आहे आणि त्यामुळे आता नाव परत तिचं येत आहे समोर की सीझन सहामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री पहिली जी होणार आहे, अर्थात राखी सावंत आपल्याला दिसू शकते. अत्यंत कडक खेळती, तिला माहिती आहे कसं खेळायचं पहिली गोष्ट तर तर तिचं नाव सध्या भरपूर चर्चेस येत आहे. तर येणाऱ्या दिवसांमध्ये अर्थातच सात ते आठ दिवसाच्या आत पहिला वाईल्ड कार्ड एंट्री आपल्याला दिसू शकते. चार आठवडे झाले आहे.
आणि त्यामध्ये भरपूर काही गोष्टी आपण बघितल्या, भरपूर रंगल्या होत्या, परंतु त्या स्तरापर्यंत गेलेलं नाही आहे. तर पहिला वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून राखी सावंतचं नाव सध्या समोर येताना दिसतंय. तिचे भरपूर मीम्स म्हणा, रील्स म्हणा, भरपूर व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. हिंदीमध्ये असू द्या, मराठीमधले असू द्या, जे तिनं बिग बॉस केलेले त्याच्यातले भरपूर काही रील्स हे व्हायरल झालेले आहेत आणि त्यामुळे ती सुद्धा ह्या बिग बॉसला तारू शकते एक प्रकारे, ही चर्चा रंगते आणि त्यामुळे राखी सावंत हे पहिलं वाईल्ड कार्ड एंट्री असू शकते. यावर शिक्कामोर्तब येणाऱ्या दिवसांमध्ये होणारच. वळूया आपल्या पुढच्या वाईल्ड कार्ड एंट्रीकडे. तर दुसरं नाव जे चर्चेस येतंय ते अर्थात अभिजित बिचुकले यांचं. सेम यांनी सुद्धा हिंदी बिग बॉस गाजवलं आहे, त्यांनी सुद्धा तिथे कॉमेडी केलेली आहे, त्यांनी सुद्धा मराठी बिग बॉस सुद्धा गाजवलेलं आहेच आणि आता परत एकदा त्यांची चर्चा रंगते. आपण जर बघितलं तर राखी सावंत, अभिजित बिचुकले हे मागच्या सीझनमध्ये एका रविवारी हे आले होते, त्यांनी एक रविवार गाजवला होता, दोघं सुद्धा आले होते. तर नक्कीच आता परत एकदा चर्चा रंगते की अभिजित बिचुकले सुद्धा वाईल्ड कार्ड एंट्री आपल्याला दिसू शकतात. अत्यंत कडक खेळतात, त्यांना माहिती आहे संपूर्ण गोष्टी कसं खेळायचं तेवढं त्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांचं सुद्धा नाव सध्या चर्चेस येत आहे. पुढचा जो स्पर्धक आहे ज्यांचं नाव सगळ्यात जास्त चर्चेस येतंय, परंतु थोडं अजून लेट येणार, म्हणजे तिसरा किंवा चौथा वाईल्ड कार्ड एंट्री आपल्याला दिसू शकते, ही चर्चा आहे. आणि मागच्या हिंदीच्या सीझनमध्ये अत्यंत कडक भाऊ खेळलेले होते, अर्थात प्रणित दादा, Pranit More. Hindi Bigg Boss season एकोणावीस अत्यंत कडक गाजवलं. पहिले काही आठवडे नक्कीच गाजवलं नाही, परंतु शेवटी शेवटी कडक खेळले. तर प्रणित भाऊ हे मला असं वाटतं चौथ्या नंबरवर राहिले, चौथ्या का तिसऱ्या नंबरवर, परंतु अत्यंत तिसऱ्या नंबरवर होते, परंतु अत्यंत कडक ते हिंदी बिग बॉस खेळले होते. आणि आता जी चर्चा रंगते की प्रणित भाऊ आपल्याला मराठी बिग बॉसमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून तिसऱ्या किंवा चौथ्या स्पर्धकांमध्ये आपल्याला ते दिसू शकते. तर हे काही नावं समोर येताना दिसत आहे, कारण आता जी अपेक्षा होती या सीझन अत्यंत कडक गाजायला पाहिजे होतं, त्याचं कारण म्हणजे मागचं सीझन भरपूर गाजलं होतं, स्पर्धक असू द्या किंवा आपण भाऊचा धक्का म्हणू शकतो, संपूर्ण सीझन कडक होतं, परंतु हे सीझन त्या प्रकारे जात नाही आहे, भरपूर काही शंका उपस्थित होत आहे. त्यामुळे वाईल्ड कार्ड एंट्री कोण येणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तर बघूया आता कोण कोण स्पर्धक येणार, वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची होणार. तुम्हाला काय वाटतं हे सीझन कसं चाललंय नक्की कमेंट करून सांगा, आणि वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची व्हावी यांचं स्पर्धकाचं नावसुद्धा नक्कीच कमेंटमध्ये करा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.